हे धरा तुमचे पैसे, हे आजीच्या आजीला, आजोबाच्या आजोबाला, हे नको मला, आणि ही माळा तुम्हाला, आणि ही जी मंगळसूत्राची वाटी आहे आजोबा तुम्ही द्या आजीला. नग नग नग. तर मी म्हटलं नाही द्या तुम्ही. मग त्यांनी ते दिलं आणि त्यांनी लगेच असं तोंडाला हात लावला, म्हणजे नाही का ते प्रामाणिक, बाबा काहीतरी घ्या पैसे, काहीतरी घ्या. म्हटलं न पैसे नको. आणि मग त्यांनी मी नाही म्हटल्यानंतर त्यांच्या थोड्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणे तुमच्या एवढा एक मुलगा होता माझा, तो वारला, तो खूप चांगला होता, आणि जो दुसरा मुलगा आहे तो पितो वगैरे, त्यामुळं आम्ही राग राग घर सोडलं. ते थोडंसं मला ते आता आम्हाला तर जमत नाही ते सांत्वन करायचं, तर ते कसं तरी मी त्यांना हसवलं. हसवण्याचा मुद्दा असा होता की मी म्हटलं आजीला जीव लावता का आजोबा तुम्ही? ते म्हणे मग. मग मी आजीला विचारलं, हा लावते म्हणे. आणि म्हणे आता काय वय आहे का आमचं, म्हणून त्यांनी माझ्या पाठीत दोन हे केलं आणि हसले. मग म्हटलं की चहा प्यायचा मला, आणि ते चहा पिऊन त्या ठिकाणी गेले.